नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला माहिती का, आज चक्क हे सकाळी लवकर उठून मार्केटला गेले होते. मार्केटवरून आले ते, अजून पारुश येते मार्केटला आंघोळ न करताच गेले होते. भाजीपाला घेऊन आले ते. भाजीपाला नव्हता राहिला आपल्या विकायला पण आणि घरात पण. त्या सकाळीचे भाजीपाला आणायला गेले ते. सांगा हो, कसा केला दिवस भाजीपाला आणायला?
Good morning.
<laughs> लवकर आताशी आले ते, वाजले किती?
Good morning अजून.
तर आमची सगळी कामं उरकून झाले ते, मम्मी बाहेर गेले ते.
10:30.
तर आपला स्वयंपाक पण झाला आहे. आता यांना गाजराचा हलवा खायचा आहे. नाश्ता करून नव्हते गेले. कपडे वगैरे सगळं झालेलं आहे. हे म्हणले की गाजराचा हलवा कर, आता करू गाजराचा हलवा. काय नवऱ्याची इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. आणि दीप्त्या आहे आपल्या दुकानावरती. एवढं जास्त काम घरी असले काय, एवढंच बाहेर गेलो म्हणजे कसं की जरा वेगळं काहीतरी. आता आपल्या बाप्पाची पण आरती घ्यायची आहे. आता यांची आंघोळ होईल तेव्हा आपल्या बाप्पाची आरती पण घ्यायची आपल्याला. चला उरकू द्या एक एक आता. हे बघा कसे परत येऊन झोपले ते. उरकायचं पटकन काहीतरी.
सकाळी लवकर उठून गेलो, एक झोप.
हा का, सकाळी एक दिवस नाही लवकर उठत तर उठा. हो उरकून घ्या.
5ला उठून म्हणतो, 5 वाजता.
मला माहिती 5ला तुमचे व्यायाम करायला नको. रोज मला म्हणणार की तालमीत जायचे, उठवून. आता कशाला झोपून राहिले? तुम्हाला झोपून नाही देणार आहे.
आता जर नाही झोपलो परत दिवसभर नुसतं झोपायचं झोप येईन.
हा येऊ दे, पण उठा तुम्ही.
सकाळी लवकर उठल्यावर लय हाल होतं दिवसभर.
हो पण उठा उठा.
हम्म. जा तू नाश्ता करून घ्या आधी, नाश्त्याला कर मग उठतो.
झाली नाश्ता, उठा. आवरून तरी घ्या ना, पारुश आहे तुम्ही.
नाही झाला उठत ना.
उठा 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 उठा.
गुरुकुल ती मुर्दच खातो काय ना.
झोपून देणार नाही मी तुम्हाला. उठा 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 ना, उठा की.
झोपत थोड्या वेळ चिवडे.
तुमच्यामुळे उशीर होता मला. सगळं उरकले आता. तुमची कपडे धुवायचे ते उरका ना.
बस ना शांत जरा. नको.
वाजले कितीत बघा
थोडा वेळ फक्त 15 मिनिटं झोपू दे.
ते. 15-20 म्हणजे तुमचे दुपारचे 3 झाले.
10 10 मिनिटं थांब.
हो हो 10 मिनिटं झाले. हो 10 मिनिटं झाले.
चिवडे.
उठा ना. बघा हाय का, याला म्हणतात का, याला म्हणतात का बाजाराला जाता.
बस कर.
उठा उठा. ओ हो हे बघा आत्ताशी आंघोळ झाली. आंघोळ करून आले. किती वाजले पाहिले का? वरती वरती बघा, वरती बघा, 12:15 झाले.
किती वाजले?
आणि आत्ताशी आंघोळ. आणि किती वाजले म्हणताय का?
मी मोठे स्वप्न बघतो त्यामुळं स्वप्न बघायला त्यामुळं.
हा मोठी स्वप्न बघतात ना. मग तिकडून याच्यावर ना आल्यावरती मोठे स्वप्न बघत बसले होते का?
एक झोप काढली बरं.
झोप म्हणले बरं का 5-10 मिनिटं. आता पाहिजे ना, तेव्हा किती वाजले होते झोपले तेव्हा?
काय माहिती.
आणि आता उठले ते 12. मी काय म्हणले होते 3.
अख्खा दिवस मग दिवसभर असं जांभळ्या द्यायला लागले असते.
हा म्हणून
दाढी भारी झाली हा माझी.
छान दिसतंय.
अशी वाढी तू.
वा वा.
नाश्ता झाला का?
मग
नाश्ता नाही, जेवायला घ्या. कॉलर कॉलर करेन मी.
हा घे. नाही नाश्ता आता परत काय करू का पोहे बिहे? आता सकाळ सकाळ झाली तुमच्यासाठी ना.
हम्म.
होय ना, आता जेवलो की डायरेक्ट दुकाना बसून जा, दुकान उघडलं असेल.
हे पकडा, हेल्प करू लागा जरा. हे हुक लावा ना इथलं.
जाऊ ना.
डाव्या हाताने लावते ना.
भाजी कायची गेली? कॉलर कोणी सपाट झाली?
भाजी मेथीची भाजी केली.
कॉलर कोणी सपाट झाली?
मेथीची भाजी केली आणि तुम्ही सांगितली तुमची फरमाईश, बाकी काहीच नाही.
हॅलो, झाला का?
मग तुम्ही एवढं गरकेने फिरवता.
पडीस ना जरा सावकाश.
घेऊ का जेवायला?
घे ना, किती वाजले? 12 वाजले. जाऊ दुकानावर लवकर, कवर टाइमपास चालला तुझा उरक.
हा ना, माझाच टाइमपास चाललाय. बघितलं का? शेवटी यांचं अजून पण टाइमपास करत बसणार आहे.
उरक ना तू खायला घे.
घेते ना खायला.
घे ना.
अहो किती लवकर उठत जाऊ उद्यापासून काय.
12:15 झाले सेजे. उरक ना, जाऊ दुकानावर लवकर.
चिवडे मध्ये तशी शेटचं उरकलेलं आहे बरं का आमच्या. शेट एवढ्या लवकर गेले पण काय उपयोग नाही. झोप काढायची आता 2 अडीच किती वाजले?
दोन अडीच नाही, 12:30.
एक नाही नाही 12:30. 12:30 वाजता डायरेक्ट जेवण, नाश्ता वगैरे काहीच नाही.
खरं माग लय जणांच्या कमेंट आल्या त्या, एका ताटात जेवू नका. आमच्या घरात आहे ना माणसं आहेत चार आत्ता. मी, सेजल, मम्मी आणि दीप्ती, बहीण आहे माझी बारकी. चार माणसं आहे आणि जेवताना काय आमचं ताटं बघतो, दोनच ताटं असते.
त्या दोघी जेवतात आणि आम्ही दोघं. उलट एकत्र जेवल्याने प्रेम वाढतं असं माझं म्हणणे.
काय म्हणते, प्रेम कमी होते काय माहिती, खरं काय खोटं काय, पण ओके सगळं. 3 महिने
भांडतो भांडतो, हे होतं, सगळं होतं नॉर्मली, परत आहे तसं.
आता 3 महिने झाले लग्नाला, रोज एकत्र जेवतोय मी, सेजल, मम्मी आणि दीप्ती घरी असल्यावर.
सगळ्यांसारखी लाईफ चाललेली आहे.
आणि बाहेर पण मित्र असतात कंटिन्यू बघत असतात आमच्या रील वगैरे असतात स्टोऱ्या. कुठे बाहेर जेवायला गेलं मित्र आणि मी, आम्ही पण एकाच ताटात जेवतोय. कुठं आमचं प्रेम कमी नाही झालं की काय नाही काय नाही. सेजलचं माझं पण नाही आणि मित्रांचं ना आमचं तर नाहीच.
जेव्हा आता
काय माहिती, पण अजून काहीतरी असतात त्या मागे एका ताटात नवरा बायको जेवू नाही म्हणताय.
मला पण नाही माहिती ते, मला पण माहित नाही ते.
दे.
तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्हाला पण माहिती होईल.
असं मला पण माहिती होती म्हणली होती एका ताटात नाही जेव्हा आपली आई पण म्हणली होती ना. काय कारण असं
I don't know.
तुम्ही सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये नक्की काय कारण आहे, आम्हाला तरी कळत नाही. फक्त म्हणताय की जेवू नये जेवू नये, पण त्याला कारण विशेष असं काहीच सापडलं नाही आतापर्यंत अजून.
आम्हाला सांगितलं तर आम्ही नाही जेवणार.
मग काय?
जायचं.
मग.
कारण तर भेटलं पाहिजे ना. घ्यावले जेवण. जायचं ना तुम्हाला? आता सगळं आवरलेलं आहे, यांना दुकानावरती जायचंय. तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे आपलं शॉप खरंच खूप छान चाललेलं आहे आणि आपल्या शॉपमध्ये जेवढे पण शॉपिंगला आले असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जेवढे राहिले ते त्यांनी नक्कीच शॉपवरती या. आता यांना जायचंय. काय हो, बोला, निघाली ते ना तुम्ही?
चाललो आता. आणि आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, आपल्या मित्रांना सांगा सबस्क्राईब करायला. आता 1 लाख व्हायला आले सबस्क्रायबर आपले. थोड्या दिवसात आपलं सिल्वर बटन येतं पहिला, हा सिल्वर बटन येऊन जाईल. तर लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करा. चला तर भेटूया उद्या परवाच्या नवीन ब्लॉगमध्ये.
नवीन भाऊ.